तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे भोरगिरी या किल्ला, जो राजगुरुनगर या तालुक्याचे 60 किलोमीटर लांब आहे आणि त्याच्याच जवळ भीमाशंकर आणि चतुर्दाई मंदिर लांब आहे. तर चला आपण जाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला इथं पाण्याच्या 2 तरी बॉटल घ्यायला लागतील आणि इथं जाताना तुम्हाला जेवण वगैरे तर घरून नाही तर तिथं पण खाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर चला तर मित्रांनो, आता आपण आलोय भोरगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी. चला तर आपण आता वर जाऊ. वर जाताना कॅप असायला इम्पॉर्टंट आहे, का की आता ऊन जास्त आहे आणि जायला वर 15 नाही तर अर्धा तास लागल.
थांबा थांबा.
मित्रांनो, आता आपण खालून इथं यायला 2 मिनिट पर्यंत तुम्ही इथं याल. मग इथून पुढं असे खांब ग्रिल्स लावलेत आणि इथं एक घंटा आहे. चला तर आपण मित्रांनो आता जाऊ तिथं. तिथं 2 भगवा आहेत. तर चला हा व्हिडिओ तिथपर्यंत दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, इथं असतात तरस. तरस म्हणजे हायनाज, तुम्ही बघू शकता. बोर्ड लावलेत मित्रांनो, बघा. चला तर मित्रांनो, जाऊ आता आपण वर. बाय. मित्रांनो, आता आपण आलोय भोरगिरी या किल्ल्याच्या टॉपला आणि इथं आपल्याला हे पहिलं एक गुफाच्या आत मंदिर आहे आणि आमच्यासोबत एक मित्र मिळालाय ज्याचं नाव आहे मोती. तर इथे ही पिंड बघा, अद्भुत प्रकाराची ही पिंड आहे, अशी तुम्ही कुठंच बघितली नसेल. आणि इथं बघा, अद्भुत प्रकारचं हे मंदिर आहे आणि हिच्या आत शिवनरसाचे एक पिंड आहे आणि शिवाजी महाराजांचा एक फोटो आहे.
चला तर मित्रांनो, आता आत जाऊ आपण. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही तर किती मस्त प्रकाराची हे आहे आणि ही पिंड अद्भुत प्रकाराची अशी नागदेवता आहेत. तर चला मित्रांनो, या मंदिरात आम्हाला एक काहीतरी दिसले. बघा, हा दगड इथं का ठेवलाय बघा. ह्याच्या आत ना हे खालचं पूर्ण जे आहे ना तिथं एक पाण्याचं टाकं आहे ते तुम्ही बघू शकतात. तिथं आत आहे खूप मोठं पाण्याचं टाकं आहे. तर चला मित्रांनो, आणि ही बघा अद्भुत दिसणारी पिंड आहे. आणि इथं हे छोटं काय आहे ते जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा. मित्रांनो, चला तर आता आपण दुसऱ्या तिथं केव्जला जाऊ. जायच्या पहिले शूज घालायला लागतील. चल मोती. मित्रांनो, आता आपण आलोय दुसऱ्या केव्जमध्ये आणि इथं एक त्रिशूल आहे आणि इथं हे. चला तर आता तर पाणी, इथं पाणी होतं फुल भरलेलं, पण आता ते सुकलंय उन्हामुळून. बाकी तुम्ही बघू शकता तिथं बाई कसलं कडक ऊन आलंय. आणि हे बघा, आपल्याला तिथं त्या मंदिरात जायचंय आणि इथं हे, मग तुम्ही विचार करत असाल आता हे कसं जाणार आहे, तर चला मित्रांनो, आता इथून नाही जाऊ शकत आपण. मित्रांनो, आता आपण तिकडून इकडून येऊन इथं आलोय, तर आता आपल्याला पाय वले करायला लागतील आणि बाकी आपल्याला जायचंय तिकडं. बघा आता या थंडगार पाण्यामधनं आपण चालतोय आणि आपल्याला आता त्याचे दर्शन घेऊन जायचं. मित्रांनो, हे अतिशय सुंदर आहे. म्हणजे दगडावर बघा ना, हार घातले, साडी घातली आणि एवढी सुंदर मूर्ती केली आहे आणि चांदीचे डोळे लावलेत. तर मला पण नाही माहित चांदी आहे का काय आहे.
चल तर मित्रांनो, आता आपण आलोय भोरगिरी या किल्ल्याच्या टॉपला आणि जिथं आहे एक सतीगळ. बघा, खूप मोठी आणि ही आहे ऑरेंज कलरची. तर चला तर आता आपण दुसऱ्या केव्जवर जाऊ.
यो.
म्हणजे आपण इथं तर जाऊ नाही शकत का की इथं थोडी अडचण आहे. तरी एक खालची दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, ही जी केव्ज आहे मित्रांनो, तुम्ही एक अद्भुत नजारा बघितला आहे का? हे बघा, ही जी आहे ती एवढीच नाही, तिच्या आत पण अजून खोल आहे. बाकी इथं थोडं पाणी आणि तिकडं सुकलं, इथं कळतच नाही मित्रांनो इथं पाणी आहे का नाही. म्हणून चला तर आपण दुसऱ्या इथं जाऊ. काटा टुबा हे आलं. मित्रांनो, दमलोय म्हणून काय बोलत नाहीये. तर तिकडून खाली येताना इथं आहे एक पिंड, एक मूर्ती, एक अशी बॉक्स शेपची अजून एक पिंड. हे काय कळत नाही हे दोन. तर चला आता जाऊ आपण तिकडं परत मागं. मित्रांनो, इकडं काय कळत नाहीये, तर आपण जाऊन बघू काय आहे. नाही मित्रांनो, हा गावातून आलेला एक रस्ता वाटतोय, म्हणून आपण आपल्याला जर माहित नाही तर खाली नका जाऊ. तर चला वर जाऊ आपण परत. हे बघा मित्रांनो, इथं काहीतरी आहे. चला, काय आहे तिथं? हे इकडं आहे मार्ग एक, बघा बाबा. मित्रांनो, आता पण आलोय, म्हणजे मगाशी तिथं थोडं खाली होतं आणि आता एकदम टॉपला आलोय. म्हणजे अजून थोडं आहे बघा, इथं हे टाक आहे. तर आता आपण त्या साईडून वर जाऊ. चला मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye. मित्रांनो, इथून खाली उतरताना हा सगळ्यात अवघड पॅच आहे. म्हणजे खाली खोलदरी आहे आणि इकडून पाय सरकण्याची भीती आहे.
चला मित्रांनो, मी तुम्हाला तिथून तो पॅच दाखवतो जो एकदम डेंजरस आहे. चला तर मित्रांनो, हा तो पॅच आहे, जरा पुढे आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्याला जर तिकडून यायचं तर तो पॅच चांगला होता, पण हे झाड पडलंय ना म्हणून तो रस्ता बंद झालाय. हे बघा मित्रांनो, हा तो अवघड पॅच आहे. आता आपण आलोय भोरगिरी किल्ल्याच्या खाली आणि इथं आपल्याला दिसणारा हा नारा. मित्रांनो, आणि वर दिसणारा हा अतिशय प्रिय हा भोरगिरी किल्ला आहे. आणि इथं एक नजारा असतो. मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारचं हे होतंय. आणि इथून हा मस्त दिसणारा एक अतिशय सुंदर आहे हे फॉल. मित्रांनो, आता आपण आलोय भोरगिरीच्या पायथ्याचे एक गाव आहे. त्या गावात इथे एक मंदिर आहे. बघा, बाहेरून असं आहे ते सगळं. आणि इथे एक पिंड आहे तर, आणि इथे हे. आणि मित्रांनो, आता बाय. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.